डाव कसा हा मोडला.
आता सहवास तुमचा जरी नसला तरी तुमच्या स्मृतींचा सुगंध नेहमी येत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण मात्र तुमची येत राहील, आठवण मात्र तुमची येत राहील.
अंधारली काही रात, रोकला जो कंठ सुटला, कसा हा मोडला. खेळ
कैलासवासी हरीभाऊ मुक्ता डोंगरे यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांचा दशक्रिया विधी चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भोजदरी, तालुका संगमनेर या ठिकाणी संपन्न होणार आहे. शोकाकुल रविदादा डोंगरे आणि डोंगरे परिवार.
अंधारली काही रात, रोकला जो कंठ सुटला, कसा हा मोडला. खेळ मधीच काही रात, रोकला जो कंठ सुटला, कसा हा मोडला. खेळ मधीच काही रात, रोकला जो कंठ सुटला, कसा हा मोडला. खेळ मधीच काही रात, रोकला जो कंठ सुटला, कसा हा मोडला. खेळ मधी.